Ahilyanagar शहरातील भुईकोट किल्ल्याजवळ कमरेला तलवार घेऊन फिरणाऱ्या तरुणास भिंगार कॅम्प पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. भुईकोट किल्ल्याजवळ नगर क्लबकडे जाणाऱ्या रोडवर भिंगार कॅम्प पोलिसांनी ही कारवाई केली आहे. धारदार तलवार बाळगणाऱ्या एकास भिंगार कॅम्प पोलिसांनी पकडून त्याच्या ताब्यातून ती तलवार जप्त केली आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार दीपक शिंदे यांना याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार शिंदे यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना माहिती दिली असता त्यांनी तपास पथकातील अंमलदारांना संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस पथक मिळालेल्या माहितीच्या आधारे संबंधित ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता एक इसम नगर क्लबकडे पायी येताना दिसला. त्यास पोलीस आल्याची चाहूल लागताच तो पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलीस पथकानं त्याला जागीच पकडत पंचसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला लावलेली धारदार तलवार आढळून आल्यानं त्यास विश्वासात घेत तलवार कशासाठी आणली असं विचारलं असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. अधिक विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी उत्तरं देत त्याचं नाव फुरकान अनवर कुरेशी, राहणार नागरदेवळे असं सांगितलं. संबंधित इसमाविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.